श्री गजानन विजय ग्रंथावर आधारित एकवीस अध्यायाचे एकवीस व्हिडिओ या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा अध्याय नववा. एक दिवस गोविंदबुवा टाकळीकर शेगावला कीर्तन करण्याकरिता आले होते. त्यांच्याजवळ असलेला अश्व खूप द्वाळ होता. येणाऱ्या जाणाऱ्यांना तो लाथा मारत होता, चावा घेत होता. कधीही तो आपल्या जागेवर स्थिर उभा राहत नव्हता. त्या अश्वामुळे गोविंदबुवा टाकळीकर यांना रात्रीला झोप लागत नव्हती. एक दिवस गोविंदबुवा टाकळीकर रात्री झोपेतून उठले. कधीही जागेवर न थांबणारा अश्व त्यांनी शांत उभा राहिलेला पाहिला. ते अश्वाच्या जवळ गेले तेव्हा त्यांनी संत गजानन महाराजांना त्या अश्वाच्या चारी पायाच्या मधात झोपलेलं पाहिलं व त्यांना समजले की महाराजांनी या अश्वाच्या स्वभावात बदल आणले आहे व ते श्री गजानन महाराजांना अनन्य भावे शरण आले. श्रींच्या सहवासात आल्यावर अश्वासारख्या पशुच्या स्वभावात बदल होऊ शकते, तर तुमच्या आमच्या मनुष्याच्या स्वभावात का बदल होणार नाही? म्हणून संतांची संगत करा, संतांचे सेवेकरी व्हा, महाराजांचे दास व्हा. जय गजानन माऊली.
गुण दोष याती न विचारी काही, गुण दोष याती न विचारी काही.